सोलापूर ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कामगिरी, रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगाराला ठोकल्या बेड्या. सोलापूर जिल्ह्यातील घरफोडीचे एकूण पंधरा गुन्हे उघडकीस आणण्यात यश. विकास गंगणे. सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांना सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील मालाविषयीचे गुन्हे उघडकीस आणणे कामी व अशा प्रकारच्या गुन्ह्यांना आळा घालून योग्य ते प्रतिबंध करणे कामी स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांना आदेशित केले होते. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सुरेश निंबाळकर यांनी त्यांच्या अधिपत्याखाली अधिकारी व अंमलदार यांचे वेगवेगळे पथक तयार करून जिल्ह्यातील मालाविषयीचे गुन्हे उघडकीस आणण्याकामी मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने व त्यांचे पथक असे मोहोळ शहरात हजर असताना पोलीस उपनिरीक्षक ख्वाजा मुजावर यांना गोपनीय माहिती बातमी मिळाली की मंगळवेढा पोलीस ठाणे येथील असलेला गुन्हेगार हा रेकॉर्डवरील गुन्हेगार अशोक उर्फ आशिकार्या काळे, राहणार गायकवाड वस्ती मोहोळ याने त्याचे इतर साथीदारांनी मिळून केला असून तो सध्या मोहोळ येथे असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने यांनी पथकासह त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस करता त्याने त्याचे नाव अशोक उर्फ आशिकर्या छपरू काळे, वय पस्तीस वर्ष, राहणार भंडार कवठे, तालुका दक्षिण सोलापूर, हल्ली राहणार नायकवडी प्लॉट मोहोळ असे असल्याचे सांगितले. त्यास मंगळवेढा पोलीस ठाण्याकडील सप्तशृंगी नगर येथील घरफोडी चोरीच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्यावरून अधिक संशय आल्याने त्यास विश्वासात घेऊन कौशल्यपूर्ण विचारपूस करून तपास करता त्याने सांगितले की मागील सात ते आठ महिन्यापूर्वी त्याने त्याचे इतर साथीदारांसोबत मंगळवेढा शहरामध्ये रात्रीच्या वेळी घरफोडी केल्याचे सांगितले. सदरचा आरोपी हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असल्याचे त्याच्याकडे इतर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करता त्याने सांगितले की मागील वर्षभरात त्याने त्याचे साथीदार यांचेसोबत मंगळवेढा शहरात बठाण, मंद्रुप, मोहोळ, टेंभुर्णी, अक्कलकोट, दोड्याळ, कोंडी, हिरज इत्यादी ठिकाणी घरफोड्या चोऱ्या केल्याचे सांगितले. त्याच्याकडे अधिक तपास करता या गुन्ह्यात चोरी केलेल्या मुद्देमालापैकी एकूण दोन पॉईंट दोन पं दोनशे पंच्याहत्तर पॉईंट पाच ग्रॅम सुमारे अठ्ठावीस तोळे वजनाचे सोन्याचे दागिने बाजारमूल्य भावाप्रमाणे एकूण एकोणीस लाख अठ्ठावीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुणे, पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक ख्वाजा मुजावर, राजेश गायकवाड, सहाय्यक फौजदार Narayan Golekar, police head Dhanaji Gade, Mohan Mansawale, Maharashtra police head Mohini Bhoge, police constable Sagar Dhore Patil, police constable Akshay Dongre, Yash Devkate, Yogesh Jadhav, Samarth Gajare पोलीस नाईक समीर शेख यांनी बजावली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक कार्यालय सोलापूर यांच्याकडून मिळाली आहे.